शेतकऱ्यांसाठीच्या अनेक योजना कागदावरच, कृषी सहाय्यक नियमित गावात येत नसल्याने ग्रामस्थात नाराजी. अकोले. कृषीप्रधान देशात शेतकरी हा देशाचा आधारस्तंभ असल्याने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवावे यासाठी वर्षनिहाय महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत लाखो रुपयांचा निधी विविध योजनांच्या माध्यमातून खर्च केला जातो. पण मात्र कृषी सहाय्यक नियमित गावात येत नसल्याने योजनांची माहिती मिळेनाशी झाली आहे. परंतु या निधीवजा योजनांचा लाभ आदिवासी भागात पुरेपूर मिळत नसल्याची खंत शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत अकोले तालुका कृषी कार्यालयाअंतर्गत विविध प्रकारच्या योजना राबविल्या जातात. यामध्ये रोजगार हमी योजना, राष्ट्रीय पाणलोट विकास, आदिवासी उपाययोजना अंतर्गत जमिनीचा विकास, वैधानिक विकास कार्यक्रम, राज्यभूमी उपयोग मंडळ बळकटीकरण, शेतकरी अभ्यास दौरे, तेलबिया विकास कार्यक्रम, गांडूळ खत उत्पादन व वितरण, शेतकरी मासिक व जाहिराती प्रसिद्धी, औषधी व सुगंधी वनस्पती विकास, तुषार ठिबक जलसिंचन उभारणे, केंद्र पुरस्कृत तृणधान्य कार्यक्रमास अर्थसहाय्य या योजना आहेत. तसेच काजू विकास, भाजीपाला विकास योजना, कृषी विस्तार योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी अर्थसहाय्य आदी योजनांपैकी केवळ पाच ते सहा प्रकारच्या योजना कृषी कार्यालयामार्फत राबविल्या जातात. तर उर्वरित योजनांची माहिती नसल्याने निधी परत जाऊ नये यासाठी कागदोपत्री राबवून शासनाची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप केला जात आहे.